झुंजार SC 37 news Osmanabad. Zunzar SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 31 डिसेंबर 2025 अर्थात 2025च्या शेवटच्या दिवसाच्या 10 ठळक घडामोडी. अॅट्रॉसिटी पीडित व्यक्तीला मागितली 5,000ची लाच. मागल्यावरून समाज कल्याण विभागाला लिपिक वाघमारे सापडले ACBच्या जाळ्यात. 20,000 मागणारा झाला गायब. 2025 सालाला निरोप देण्यासाठी व 2026 सालाचे स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात झाली तयारी सुरू. धाराशिव विमानतळाला हस्तांतरास दिली मंजुरी. औद्योगिक विकास महामंडळाकडून महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीकडे होणार हस्तांतरण. यामुळे आता प्रशिक्षणाबरोबरच बऱ्याच होणार सोयी सुविधा. बेंबळी येथील कुलस्वामिनी गुळ पावडर कारखान्याच्या त्रासाला कंटाळून दीक्षा अकादमी संचालकाने दिला कुटुंबासह आत्मदहनाचा इशारा. मल्हार पाटील यांच्या खासदार ओमराजे यांच्या टीकेला दिले शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रवक्ते जगदीश पाटील यांनी खरमरीत इशारा. ढोकी गावात तिसरी बायको करण्यास विरोध करणाऱ्या भावास केला बायको करण्यास अडथळा का करतोस म्हणून बेदम मारहाण. या प्रकरणी ढोकी पोलीस ठाण्यात दोघा आरोपी विरोधात केला गुन्हा दाखल. वाशी तालुक्यात कडकनाथवाडी येथील शिवारात पवनचक्कीच्या वाहनामुळे सिमेंट मिक्सरला दुचाकी स्वाराची बसली धडक. चांद शेख व वसंत जगताप हे झाले जागीच ठार. येरमाळा पोलीस ठाण्यात झाला गुन्हा नोंद. धाराशिवला सोलापूरहून गुटख्याची होणारी तस्करी पकडली. लक्झरी इनोव्हा कार तामलवाडी पोलिसांनी पकडली. यामुळे सुमारे 5 ते 6 लाखाचा गुटखा व सुगंधी सुपारी पकडली. इस्माईल शेख व सोहेल कुरेशीवर झाला गुन्हा दाखल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय वसतिगृहात झालेली दारू पार्टीच्या निषेधार्थ रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेने दोषीवर केली कारवाईची मागणी. पुणे येथील विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी अनेक जिल्ह्यातून भीमसैनिक भीमा कोरेगावकडे झाले रवाना. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री. पुन्हा भेटूया पुढच्या वर्षी 2026ला.